अकरा वर्ष दिलीत भरभरून साथ, म्हणून आम्ही करतो तुमचा सन्मान, कारण तुमचा आमच्यावरील विश्वास हाच आमचा अभिमान. आपले ऋण व्यक्त करत तुमच्यासाठी नेहमीच आम्ही आहोत सज्ज. आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक साईद्वारका नागरी सहकारी अर्बन क्रेडीट सोसायटी, ठिकाण तनपुरे कॉम्प्लेक्स, प्रगती विद्यालय रोड, राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. चेअरमन माननीय श्री मुकुंद शिवाजी मिसाळ. साईद्वारका नागरी सहकारी अर्बन क्रेडीट सोसायटी संस्थेची वैशिष्ट्य: मुदत ठेवीवर ऐंशी टक्के तारण कर्जाची सुविधा, सोने तारण कर्ज सुविधा, वाहन तारण कर्ज सुविधा, डीडी सुविधा, कर्जदार सभासदांचा विमा, वसुलीशी निगडीत कर्ज वाटप, संगणीकृत संस्था, ठेवींना विमा संरक्षण, विनम्र आणि तत्पर सेवा. साई द्वारका नागरी सहकारी अर्बन क्रेडीट सोसायटी सर्व संचालक मंडळ, सभासद, ठेवीदार, कर्जदार आणि हितचिंतक.